पण कट्टर जे आहे ते का नाही
हां,
ती देत नाहीत.
चालू झाल्यात का नाहीत वाटाय?
पैसे वाटायचे.
अजून नाही. केव्हा होणार मग?
एक दोन दिवस अगोदर,
एक दोन दिवस अगोदर.
तोवर नाही.
एक दोन दिवसात धुमडा आहे.
2 दिवसात म्हणजे कसं मागासवर्गीय भाग जो आहे का नाही तिकडं पैशाचा प्रकार होणार.
हां.
साहेबांचा शब्द म्हणजे आमची निष्ठा आहे. साहेब ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी आम्ही असणार. मग ते शब्द पाळताना आम्हाला गटतट विसरून, आम्ही पूर्वीचं राजकारण विसरून आम्ही ठामपणे.
या गावातला प्रामुख्यानं महत्त्वाचा प्रश्न होता पाणी योजनेचा. हा गेले 12-13 वर्ष रखडला होता. तो प्रश्न मागील 4-5 वर्षात सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला.
चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आयतोडे खुर्द या गावामध्ये मी आहे. काय सांगाल, एकंदरीत जिल्हा परिषदेच्या निवडणूक लागलेल्या आहे, विकास कामं करताना कुणाला संधी देऊ इच्छिता, एकंदरीत गावातलं काय वातावरण?
चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अभिजित पाटील आबा हे Shiv Sena Uddhav बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं निवडणूक लढवत आहेत आणि खालचे पंचायत समिती गण चिकुर्डेसाठी प्रकाश रघुनाथ पाटील हे ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरून निवडणूक लढवत आहेत. माझी किंवा माझ्या कुटुंबाची किंवा माझ्या मित्रमंडळींची किंवा आमच्या सर्व नातेवाईकांची ह्या मतदारसंघात ह्या दोघांना पसंती असणार आहे, कारण की ही दोघं गरिबांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करणार आहेत. आबांचं नेतृत्व म्हणजे आबा, अभिजित पाटील आबा, आम्ही त्यांना आबा म्हणतो. आबा पूर्वीही या चिकुर्डे मतदारसंघातून जिल्हा परिषदचे सदस्य होते आणि सध्या ते एक जिल्हाध्यक्ष आहेत, Shiv Sena उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आबांचे निर्णय धाडशी असतात. सध्या चिकुर्डे जिल्हा परिषदमध्ये 3च गाव 7 गाव आहेत आणि या 7 गावामध्ये अभिजित पाटील आबांचा मोठा मताधिक्य आहे किंवा मोठं एक वर्चस्व आहे. त्याच पद्धतीनं जयंत पाटील साहेब, नामदार जयंतराव पाटील साहेबांचंही या मतदारसंघामध्ये मोठं प्राबल्य आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मानणारा मोठा युवक वर्ग आहे, तसाच मोठा मतदार आहे. त्यामुळं इथला विजय हा ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली आणि जयंत पाटील साहेबांची आणि आबांची उमेदवारी जयंत पाटील साहेबांनी घोषित केली, तेव्हाच इथं या उमेदवारीला एक हिरवा कंदील मतदारांच्या मधनं सुद्धा उमटलेला दिसला आणि जाणवतोय.
ओके. दुसऱ्या बाजूला भाजपनं देखील इथे उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, आम्ही विकास कामं करतोय असा दावा करतायत, काय सत्य?
इथं विकास कामांचं म्हणजे आता पाहायला गेलं तर आयतोडे खुर्द गावातनं आम्ही येतोय आणि आमच्या आयतोडे खुर्द गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून 50-50 कोटीची विकास कामं झाल्यात. त्यामुळं विकास कामापेक्षा या आमच्या ग्रामपंचायतीनंच एवढी मोठी कामं केल्यात. एखाद्या आमदाराच्या निधी एवढा ग्रामपंचायत आमची निधी, आमचे सरपंच संभाजी पाटील बापू, आमच्या डेप्युटी सरपंच मनीषाताई पाटील, तशाच आमच्या माजी सरपंच म्हणजे जोशनाताई पाटील ह्या वेल एक्झिक्युटिव्ह आहेत, ह्या सुशिक्षित आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा मंत्रालय या ठिकाणी यांच्या सातत्यानं पाठपुरावा असतो आणि एखादं काम त्यांनी डोक्यात आणलं तर ते काम निश्चितपणे प्रामुख्यानं त्याला वेळ देऊन स्वतःच्या पैशानं खर्च प्रवास करून स्वतः त्या कामासाठी डिझायनिंग करून स्वतःचं स्किल वापरून एखादी बांधकाम असेल गावामध्ये, एखादं मंदिराचं बांधकाम असेल किंवा एखादं शासकीय इमारतीचं बांधकाम असेल किंवा एखादे गटर नाला रस्ता असेल, याचं डिझायनिंग पहिलं स्वतः त्यांच्या डोक्यानं किंवा स्वतः ते करून घेतात. काही वेळे स्वतःचे पैसे देऊन एखाद्या खाजगी आर्किटेक्चरकडं ती डिझाईन करून घेतलं जातं आणि नंतर मग त्याचा पाठपुरावा करून ती डिझायनिंग आणि ते काम सत्यात उतरवलं जातं. आयतोडी खुर्द गाव हे एक थोडंसं विकासाच्या बाबतीत म्हटलं तर थोडंसं सांगली जिल्ह्यात पुढं असणारं गाव आहे. आयतोड्यात सहकार हा मोठा आहे. आयतोड्यामध्ये सहकारी संस्था ह्या चांगल्या भक्कळ आहेत आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून किंवा साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, दूध संस्थांच्या माध्यमातून असेल, हा कुटुंबिक एका एका कुटुंबाचा व्यवसाय आणि प्रामुख्यानं जर ह्या मतदारसंघाची जर रचना पाहायला गेलं तर दोन्ही नद्यांच्या म्हणजे आमच्या वारणा नदीच्या काठी वसलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाच्या गावांना म्हणजे वारणा नदीचं पाणी लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून बऱ्यापैकी फिरवण्याचं काम हे राजांबापू कारखान्याच्या माध्यमातून झालेलं आहे, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्यामुळं या गावाला भरपूर असं म्हणजे ऊस उत्पादन आणि आर्थिक सक्षम असणारा हा मतदारसंघ आहे. थोडासा
एकंदरीत निकाल काय असेल या जिल्हा परिषद मतदारसंघात?
निकाल हा ज्या वेळेस अभिजित पाटील आबांची आणि प्रकाश पाटील आप्पांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशीच निकाल हा स्पष्ट यांच्या बाजूनं झुकलेला दिसतोय आणि आहे. आणि येत्या आता इलेक्शन पुढं तारखा गेल्यामुळं 9 तारखेला नक्कीच अभिजित पाटील आबांचा गुलाल असेल, यात माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही.
काय सांगाल, तुमचे सहकार्य जे आहेत ते इथली शिवसेनेची सीट असेल किंवा जयंत पाटील ज्या उमेदवाराला संधी देत आहेत ते निवडून येतील असं म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं?
साहेबांनी जी उमेदवारी दिली आहे ती साहेबांनी सगळ्या दृष्टीचा विचार करून साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. कारण आमच्या मतदारसंघात आता जिल्हा परिषद आमचा चिकोडी मतदारसंघ आहे, त्यामध्ये आमचे पंचायत समितीचे उमेदवार देताना भरपूर जणांनी काय काय सांगितलं की देऊ नका, हे करू नका. आत्ता जी जी उमेदवार दिलेला आहे ती सक्षम आहे, पूर्णपणे सगळ्यांचा विचार करणारी व्यक्ती आहे. त्यामुळे पूर्णपणे 100% ताकदीनं ही उमेदवारी आपल्या आबांची आणि आपल्या प्रकाश पाटील भाऊंची 100% विजय हा गुलाल आहे.
काय सांगाल एकंदरीत जिल्हा परिषदेची निवडणूक, तुम्ही इथले स्थानिक?
हो, मी आयतडपूरचा स्थानिक आहे आणि मी या गावचा लोकनियुक्त सरपंच आहे.
ओके. सरपंच आहे. सरपंच म्हणल्यानंतर तुम्हाला इथली माहिती असेल सगळ्या. एकंदरीत विकास कामांचं जर चर्चा करायची झाली तर सरपंच साहेब काय सांगाल, एकंदरीत कोण इथल्या विकास कामाच्या अनुषंगानं धावून येते?
ह्या भागात वाळवा तालुक्यातला विकास करायचा असेल तर आमचे नेते आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून या आयतडपूरचा बराच विकास झालेला आहे. बऱ्याच या गावातल्या समस्या आहेत त्या जयंतराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून समस्या या सुटलेल्या आहेत. आणि या गावाचा विकास करायचा असेल तर जयंत पाटील साहेब, माजी आमदार मानसिंगभाऊ नाईक यांच्या माध्यमातून या गावात भरपूर विकास झालेला आहे आणि या विकासासाठी एक यांच्या नेत्यांची कायमस्वरूपी धडपड असते.
बरं. एकंदरीत विकास कामावर बोलायचं झालं तर काय विकास कामं आहेत या मतदारसंघात किंवा कसं या गावामध्ये झालं?
या गावातला प्रामुख्यानं महत्त्वाचा प्रश्न होता पाणी योजनेचा. हा गेले 12-13 वर्ष रखडला होता. तो प्रश्न आम्ही या मागील 4-5 वर्षात सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. त्याचप्रमाणे गावातील शेतपानन रस्ते ह्या बऱ्याच रस्ते हे दैनंदिन अवस्था दुर्दैवी होती. हे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 3 रस्ते व बजेटमधून 4 रस्ते असे आम्ही 5 ते 6 रस्ते हे अत्यंत दर्जेदार डांबरीपर्यंत शेवटच्या शेतापर्यंत जाण्यासाठी आम्ही दर्जेदार रस्ते या ठिकाणी केलेले आहेत. तसेच गावातील इतर आरोग्य उपकेंद्र आहे, नंतर मशानभूमीचा प्रश्न आहे. हे प्रश्न आम्ही आमदार जयंतराव पाटील साहेब, माजी आमदार मानसिंगभाऊ यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकंदरीत जिल्हा परिषदेच्या निकालावर बोलायचं झालं या मतदारसंघाच्या तर कसा असेल निकाल काय?
आता या आमच्या ज्या चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमचे नेते जयंतराव पाटील साहेब, नंतर महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, Shiv Sena, Uddhav बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जात आहे. तरी जनतेचा चांगला प्रतिसाद या महाविकास आघाडीला आहे. लोकांचा विश्वास आहे, लोकांची कामं होतात, त्यामुळे लोकांचा चांगला रिस्पॉन्स असल्यामुळे तर आम्हाला या ठिकाणी आमचे उमेदवार जिल्हा परिषदेचे अभिजित पाटील आबा व पंचायत समितीचे प्रकाश पाटील आप्पा यांना चांगलं यश या ठिकाणी मिळणार हे नक्की.
तसं वातावरण आहे.
हा, तसं वातावरण आहे, तसा रिस्पॉन्स आहे.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
केला.
कोण अभिजित पाटील उभा राहिला एक, कुरुळचं एक, कुरुळचं आहे ते भाजपकडं आहे.
बर. बर, मला सांगा, विकास कामासाठी इथं कोण येते मदतीला?
मग त्याला काय आता हा नवीनच उभा राहिला आहे.
हां.
पहिला म्हटलं तर अभिजित पाटीलच होता.
बर, अभिजित पाटलांनी इथं काय कामं केल्यात काय?
अभिजित पाटलांनी पहिली कामं 2, 1, 2, 3 केले ते केले.
केल्या ती. लक्ष आहे त्यांचं?
हा
लक्ष केल्यात काय?
कॉन्क्रीटकरण दोन्ही रस्ते, तिन्ही रस्तेच केलेलं होतं मधल्या बोळांचं.
केलंय. बर, जयंत पाटलांचं इथं लक्ष आहे काय?
जयंत पाटलाचं लक्ष आहे.
आहे. इथं संपर्क आहे त्यांचा?
हाय.
उमेदवार त्यांनी इथं निवडून द्यायसाठी आवाहन केले.
होय,
नागरिक इथले देतील का निवडून?
देतील. आता काय त्यातनं आणि पैशाचा वापरवर काय राहतं कुणास ठाऊक, महत्त्वाचा मुद्दा.
हां, पैशाचा वापर होणार.
पण कट्टर जी आहे ती का नाही
हां,
ती देत नाहीत.
किती बी पैसे वाटून द्या.
अधांतरी असणारी तीच पैसे त्यांच्याच घरात पैसे जातात.
हां.
आरवारीत आहे तिथे. आता मी कट्टर आहे किंवा ह्यो कट्टर आहे, ह्याच्या घराकडं कोण पैसे मत मागायला जाणार त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण पैशाला कोण तिथं जायत नाही.
हां हां, नाही जाय, धाडस करत नाही.
असा प्रकार आहे. धाडस करीत नाही का तर आपलं बिंग बाहेर पडतं, असा विषय असतो.
हां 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 हां. आता चालू झाल्यात का नाही वाटाय?
पैसे वाटायचं
अजून नाही. केव्हा होणार?
1-2 दिवस अगोदर,
1-2 दिवस अगोदर.
तवर नाही.
म्हणजे 2 दिवसात धुमडा आहे.
2 दिवसात म्हणजे कसं मागासवर्गीय भाग जो आहे का नाही तिकडं पैशाचा प्रकार होणार, ही गॅरंटी टाकते.
हां. जिल्हा
नाही.
परिषद मतदारसंघामध्ये फिरतोय मी सध्या. देवर्डे इथं आहे, स्थानिक नागरिक आहे. जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं काय नेमकी स्थिती आहे जाणून घेणार. काय सांगाल एकंदरीत जिल्हा परिषदेचं वातावरण काय म्हणते?
चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता सध्या उमेदवार अभिजित पाटील आबा ह्यांच्या बाजूने इथली सगळी जनता आहे. त्याचं कारण म्हणजे माननीय नामदार साहेब आपले जयंत पाटील साहेब यांनी आम्हाला आव्हान केलं की तुम्ही युतीच्या माध्यमातून आबांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहायला पाहिजे. आणि साहेबांचा शब्द म्हणजे आमची निष्ठा आहे. साहेब ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी आम्ही असणार. मग ते शब्द पाळताना आम्हाला गटतट विसरून, आम्ही पूर्वीचं राजकारण विसरून आम्ही ठामपणे आबांच्या पाठीमागं उभा आहे. आणि येत्या 9 तारखेला 100% निकाल आबांच्या बाजूनच लागणार अशी आमची खात्री आहे.
एकंदरीत देवर्डे असेल किंवा एकंदरीत आपला जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, विकास कामाच्या अनुषंगानं कोण येते मदतीला वाटतं?
विकास कामाच्या अनुषंगानं मान्य नामदार जयंत पाटील साहेब नेहमीच आमच्या पाठीशी असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण गावामध्ये ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, म्हणजे ज्या काही मागण्या आहेत, त्यांचे पाठपुरावा आम्ही नामदार साहेबांच्या माध्यमातून करतो आणि त्याचा फॉलोअप नामदार साहेब घेतात. आणि त्या फॉलोअपमुळेच आत्ताच आमच्याकडं 10 लाख रुपयाची स्मशानभूमी वगैरे मानसिंग भाऊंच्या माध्यमातून मिळाली. मार्गदर्शक हे साहेब आहेत आमचे.
ओके. तुमचे सहकारी म्हणतात की जयंत पाटील साहेबांची विकास कामं आहेत, तुमचं काय मत आहे?
होय, ते चांगलं काम अभिजित पाटील.
आहेत. कोण निवडून येईल? येतील का वाटतं तसं?
जनसंपर्क जास्त आहे त्यांचा किंवा किंवा पाठिंबा आहे ना आता जयंत पाटलांचा किंवा मानसिंग भाऊचा.
जनसंपर्क जास्त आहे.
त्यांची स्वतःची कामं आहेत चांगली.
आहेत कामं. एकंदरीत इथे विकास कामाला अडीअडचणीला जे हे उमेदवार येतात धावून.
ते स्थानिकच असल्यामुळे ते.
काय सांगाल एकंदरीत निवडणुकीचं वातावरण बघायचं झालं तर काय सांगाल?
आम्ही देवडीतनं बोलतोय.
हां,
आम्ही आबाचं काम चांगलं आहे त्यांचं. काय हाक मारलं की येते.
आहे चांगलं आहेत. कशासाठी तुम्ही हाक मारलेली किंवा मदत तुम्हाला केलेली कशा?
कुठल्या बी कामाला कवा बी फोन करा, कवा बी येणार, राहणार.
बर, उभा राहणार. मी त्या काय कामं काय काय झाले काय सांगा?
काय सगळी कामं ती कवा बी सांगा नाही, हाक मारा ती येणारच, येणार.
येणार. आता निवडणूक निकालावर बोलायचं झालं तर कोण येईल निवडून वाटते?
आबाच येणार 100%.
बर, विरोधक देखील म्हणतायत आम्ही विकास कामं केलेत, आम्ही निवडून येणार किंवा आम्ही इथले जास्त विकास करणार.
सगळी तशीच म्हणते ती, पण आबांचं काम चांगलं आहे.
बर, हे निवडणुकीवरती बाकीचे म्हणतात.
हां, हे केलं मी ते केलं, पण आबांचं काम चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, आणि हाय चांगलं. ओके. सध्या मी उभा आहे चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या देवर्डे इथं. इथल्या नागरिकांशी आपण बोलणार आहे. नागरिकांना काय वाटतं, इथलं सकारात्मक विकास कामं असतील, इथल्या माणसांच्या अपेक्षा असतील, या संदर्भात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय वाटतंय नागरिकांना जाणून घेऊया.